आज संध्याकाळी प्रचार सभा या थांबलेल्या आहेत. आता शांतपणे आणि छुपा प्रचार सुरू आहे. मात्र महायुतीच्या या ठिकाणी कित्येक नेत्यांना या ठिकाणी रिकाम्या खुर्च्यांसमोर सभेचं भाषण करावं लागलं हे वेळोवेळी उघड झालेलं आहे. तसे व्हिडिओ आणि फोटोसुद्धा प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, पवन कल्याण, गोविंदा, त्याचबरोबर ती शेकडो या ठिकाणी गुजरातचे मंत्री, त्याचबरोबर ती नव्वद हजार बूथ प्रमुख गुजरातमधून महाराष्ट्रात आलेले आहेत. मात्र या ठिकाणी महायुतीच्या सभेला गर्दीत जमत नाही. महिला भगिनींना या ठिकाणी आणून ठेवणे महागात पडलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नांदगाव येथील जाहीर सभेतील गर्दी ओसरू नये आणि या ठिकाणी अनेक वेळी भाषण सुरू असतानाच पब्लिक गेली, त्यामुळे अनेक वेळा पितळ उघडं पडलं आणि यावरूनच महिलांसह उपस्थितांची कोंडी केल्याचं उघड झालेलं आहे. पुरुष भिंतीवरून उड्या मारून कसेबसे बाहेर पडले, परंतु पाच ते सहा तास ताटकळलेल्या महिलांना प्रवेश बंद ठेवल्याने जबरदस्तीने बसायला भाग पाडल्याचा आरोप या ठिकाणी होतोय. या संदर्भातील चित्रफीत प्रसारमाध्यम प्रसार करीत झालेले आहेत. नांदगाव मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुहास कांदे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सभा पार पडली. मात्र सभेची नियोजित वेळ दुपारी दोनची होती, तेव्हापासून या महिला सभेसाठी आल्या. सभा सुरू होण्यास रात्रीचे आठ वाजले. पाच ते सहा तास ताटकळत राहावे लागले. अनेक महिला वैतागल्या, आम्हाला घरी जाऊ द्या, आमची मुलं वाट बघतायत, पाच ते सहा तासासाठी आम्ही थांबू शकत नाही. मात्र मुख्यमंत्र्यांचा ताफा बाहेर पडल्याशिवाय आम्ही गेट उघडणार नसल्याची चर्चा त्या ठिकाणी सुरू होती. यावरून सध्या राज्यामध्ये एक वेगळाच मॅसेज गेलेला आहे. रिकाम्या खुर्च्यांच्या सभा गाजल्यानंतर या ठिकाणी जबरदस्तीने कोंडून सभा पार पाडल्याचा सध्या सोशल मीडियावरती चर्चा ही जादा रंगत आहे. आपल्याला याबाबत योग्य वाटतंय का? कमेंट करा व चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.